अमृता कळंत्रे, इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. माणसाने स्वतःच्या सुखसोयीसाठी प्लास्टिकच्या विविध वस्तू बनवल्या. त्यांच्या अतिवापरामुळे जनावरांचे मृत्यू, पर्यावरणाचा होणारा ऱ्हास असे भयावह परिणाम दिसू लागले आहेत. हे घडू नये म्हणून सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. या सर्वांचे चित्रण अतिशय मार्मिकपणे भावडाच्या अंगाने जाणाऱ्या पथनाट्यातून केले आहे. प्लास्टिक टाळा पृथ्वी वाचवा, प्लास्टिक टाळा पृथ्वी वाचवा असा बहुमूल्य संदेश यातून दिला आहे. धन्यवाद.
आठवड्याच्या बाजाराला जाण्यासाठी काही स्त्रिया व काही पुरुष निघाले आहेत. जाताना एक स्त्री घरा घरापाशी हात डोक्याला हात लावून बसलेले ते पाहतात. ते सर्व तिच्याजवळ येतात.
अगं सुशीला, बाजारला येतेस की नाही? आम्ही बघ चाललो.
मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
न ग बाई, न ग बाई, न ग बाई.
का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
अव बाजारला जायचं आणि कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अव मंडळी, डाळ, तांदूळ अन भाजीपाला, साबण, चपला, कपडे, काय बाय लागतं आपल्या संसाराला?
मग ते समद घेऊन ये की त्यात अवघड काय?
अरे आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समद्या वस्तू देतात की कॅरी बॅग मध्ये.
अव तोच तर मोठा घोटाळा हाय.
कसा काय, कसा काय, कसा काय?
कॅरी बॅग भरून आणावी अन वस्तू डब्यात भरून ठेवावी अन कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या काय बघा समद्या गटारात अडकतात, समद्या नाल्यात तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतात रस्त्यात. काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येतं का नाही? मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अव माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिला काय झालं?
अव माझी हरणी दुधाची म्हैस मला सोडून गेली. कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही व, ती मरून गेली.
कशापायी मेली तुझी हरणी?
तिच्यासाठी तू का जाते रडगाणी? काय नाही ते औषध पाणी?
तेच तर सांगते म्या, ध्यानात येतं का नाही? प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगा तिनं चाऱ्यागत चघळल्या, तिच्या पोटात गेल्या, म्हणून तिचं मरण ओढवलं. तिचं बिचारं रेडकू रड रड रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं अडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लॅस्टिकचा कचरा हेच कारण, जनावरांचं ओढवतंय मरण. म्हणून म्हणते,
काय म्हणते?
मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
सरकारने काढलाय आदेश, सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू हे त्यातील विशेष. सजीवांना वाचवूया हा दिलाय संदेश, सजीवांना वाचवूया हा दिलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? काय तुम्ही तर अंगठा बहादूर हाय. सांग रे बाबा सांग, मले आठवत नाही त्या पेपरात आलंय तरी काय.
त्या समिंदर किनाऱ्यावर, त्या समिंदर किनाऱ्यावर.
त्या समुद्र किनाऱ्यावर काय झालं? त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी दोन हजार कासव, त्याच्यासाठी डोळ्यातून वाहतात आसव. फार वाईट झालं.
प्लॅस्टिकच्या विखळ्यातून जलचर सुद्धा नाही वाचलं.
ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही आणखी आखरीत घडलं काय?
प्लास्टिक वापरू नका, सरकारनं काढलाय आदेश. प्लास्टिक वापरू नका, सरकारनं केलाय कायदा. सजीवांना वाचवायचा केलाय वायदा. खरंच की काय?
अरे आपण अन पोरं बाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत हाय.
काय कशी काय कशी काय?
जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वरती आली, शेतात पीक कसं येईल, कशी मिळतील खंडीभर कणसं? म्हणून म्हणते,
मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
यापेक्षा म्या सांगतोय तसं कर, समद्या लोकांना उपदेश कर.
त्यो हो काय?
वापरू पिशवी कापडाची अन कागदाची, वापरू पिशवी कागदाची अन कापडाची. काळजी घेऊ वसुंधरेची, वसुंधरेची.
मी प्लास्टिक थैली धरणार नाही. मले बाजारला जायचं हाय, मले बाजारला जायचं बाय. बाजारला चला.
कागद कपडाच वापरा, नको प्लॅस्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा. आर्द्रतेने सांगते वसुंधरा, कागद कपडाच वापरा, कागद कपडाच वापरा, कागद कपडाच वापरा.